AWAZ baglancha.
नाशिक मुंबई महामार्गालगत असलेल्या जिंदाल पॉलिफिल्म कंपनीला बुधवारी मध्यरात्री आग लागली होती. ही आग विझवण्यासाठी प्रशासनाकडून अथक प्रयत्न करण्यात आले, परंतु ही आग अद्यापही पूर्णतः आटोक्यात आलेली नाहीये. काल सकाळी थोड्या फार प्रमाणात आग आटोक्यात आली होती, मात्र सायंकाळी या आगीनं पुन्हा रौद्र रूप घेतलं होतं. यानंतर आज सकाळपासून पुन्हा एकदा आगीनं पेट घेतला असून संपूर्ण परिसरात धुराचे लोट मोठ्या प्रमाणात आकाशाच्या दिशेनं झेपावत आहेत. तसेच या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नाशिक, ठाणे, मुंबई, मालेगाव महापालिका आणि इतर महापालिकांमधून 30 ते 40 अग्निशामक बंब घटनास्थळी पाठवले गेले. तर पाणी आणि फोमच्या माध्यमातून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान कंपनीच्या परिसरात असलेल्या गॅस टाक्या फुटल्यास परिसरातील 15 ते 20 किलोमीटर अंतरावर धोका होऊन खूप मोठी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे हा परिसर निर्मनुष्य करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनानं दिल्या असून कंपनी परिसरात राहणाऱ्या नागरिकांची एकच धावपळ उडाली आहे.
कलेक्टर साहेबांबरोबर जी चर्चा झाली त्यातून त्यांनी मला असं सांगितलंय की परिस्थिती आटोक्यात आणण्याचा जीवापाड प्रयत्न आम्ही सगळे करतो आहोत, तरीसुद्धा तिथली परिस्थिती धोकादायक आहे आणि आजूबाजूच्या लोकांना जास्तीत जास्त आम्ही बाजूला करण्याचा, हटवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून कुठली आणखीन अप्रिय अशी घटना घडू नये.
तर कंपनीच्या बाजूला आपल्या इथं एक टँक आहे, त्या टँकला आम्ही कंटिन्यू कुलिंग करण्याचं काम करतोय. कुलिंग करण्याचं काम असं की त्याला कंपनीला लागून आहे आणि कंपनीला लागून असल्यामुळे त्याला टेम्परेचर न मिळू देणे, बाहेरून जर त्याला टेम्परेचर मिळणे तर एक विपरीत घटना घडू शकते. तर तेवढा आम्ही त्याचा प्रयत्न करतोय. दोन आमच्या वॉटर टेंडर आणि फोम टेंट, त्याच्यासोबत फोम ठेवलेला आहे की ते कंटिन्यू त्याला कुलिंग करताय की त्याला टेम्परेचर न मिळावं, तेवढी आम्ही सेफ्टी करू. आणि कारण ती टँक जर बस झाले तर पूर्ण एरिया हा कव्हर करणार आहे.
किती परिसर?
कव्हर म्हणजे घोटीपर्यंत जाऊन ते एक तर 10-15 किलोमीटरचा कव्हर एरिया.